आम्ही आता आलो एका वांगणीमधील एक आश्रमाला भेट देण्यासाठी. तर इथे तुम्ही आश्रमामधील मुलं आता सध्या नाश्ता करताना तुम्ही पाहू शकता. तर आम्ही 12 लोकांची टीम घेऊन इथे आलेलो आहोत आणि तर आता खूप आनंद वाटतंय, खूप छान वाटतंय, कारण त्या लोकांनी आणि इतकं निसर्गरम्य वातावरणामध्ये आम्ही इथे मस्तपैकी या मुलांना भेटलं, थोडंसं प्रार्थना वगैरे म्हणून घेतली त्यांच्याकडून, थोडंसं नाश्ता वगैरे आता त्यांना सर्व करणं चालू आहे. तर आपल्यासोबत आहेत आश्रमामधील राठोड साहेब. नमस्कार सर. नमस्कार.
नमस्कार.
तर राठोड साहेब, तुमच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा ना.
2 मिनिटं नंतर आपण सगळ्यांना एकत्र सांगू.
अच्छा, नाही आपण जस्ट इंटरव्ह्यू घेतो.
हे व्हिडिओपेक्षा आपलं साधारण बोलू तेव्हा व्हिडिओ करूया आपण.
नाही, आपण जस्ट असेच काहीतरी असा इंटरव्ह्यू बोलूया आपण.
नाही, आपलं हे जे आहे, मी स्वतः कमलाकर राठोड या सीताई बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा सचिव या नात्याने मी गेली 16 वर्ष काम करतो.
हां. अच्छा. Very good.
मी स्वतः MSW आहे, मास्टर इन सोशल वर्क.
Okay.
समाजाच्या ज्या काही प्रॉब्लेम्स असतात, समस्या असतात, त्याबद्दल माझा अभ्यास झालेला आहे.
हां. ओके.
हे माझे मित्र आहेत, ते पण स्वतः MSW आहेत आणि ते आता 24 तास आपल्या इकडे मुलांबरोबर राहतात त्यांच्या सेवेमध्ये.
नमस्कार.
अजूनही आपल्याकडे 7 लोक एकूण काम करतायत सध्या. आपल्याला 40 मुलांची मान्यता आहे, पण सरकारनी फक्त आपल्याला लायसन दिलेलं आहे.
ओके.
जसं की आपण 2 व्हीलर 4 व्हीलरची जी काही लायसन भेटते RTOकडून, RTO कधीही तुम्हाला पेट्रोल डिझेल किंवा गाडी घेण्यासाठी पैसा देत नाही.
हम्म, हम्म, हम्म. ते देत नाही. बरोबर बरोबर.
त्या पद्धतीचं लायसन आपल्याला मिळालेलं आहे.
अच्छा.
आणि आज आपल्याकडे 40ची मान्यता असून पण आपल्याकडे तेवढ्या सोयीसुविधा नसल्यामुळे एकूण आता 22 मुलं आहेत.
हां. ओके. ओके.
त्यातलेही काही अजून 4-5 यायचे आहेत, दोघं तिघं काल गेलेले आहेत, कधी येतात जातात, अपडाऊन असतात.
अच्छा. बरोबर.
ही मुलं नेहमी आजारी पडतात, त्यामुळं एक आजारी पडला दुरुस्त होऊन दुसरा येईपर्यंत तिसरा जातो असं आहे.
अरे,
तर हे चाललेलं असतं.
म्हणजे तुम्ही जवळपास 15 ते 20 मुलांना कायम असं इथं 22 मुलांना सांभाळता.
22 मुलांना आपण सांभाळतोय सध्या.
आणि मुलं कसे, म्हणजे मुलं तुम्ही घडवतायत का?
आणि यांचा वयो
म्हणजे मुलं वगैरे त्रास देतात का तुम्हाला?
मुलं त्रास देतात, पण ते कसे ग्रुपमध्ये असल्यामुळे आणि आपल्यासारखे लोक त्यांना भेटायला येतात, वेगवेगळं त्यांना दिलं जातं खायला, नाश्ता पाणी दिलं जातं, वेळेवर त्यांना जेवण दिलं जातं, त्यांच्या सगळ्या सोयी ते केल्या जातात.
हां. येतात. हां. ओके. ओके.
घरामध्ये कसं असतं, एक मुलगा जर अपंग असला किंवा एखादा मतिमंद असला किंवा एखादा आजारी जरी मुलगा असला, माणूस असला, तर आपलं फॅमिली पूर्ण डिस्टर्ब होते.
हं. बरोबर.
त्याच्या सेवेमध्ये.
बरोबर.
तर ह्या पद्धतीचं इथं नाही आहे. इथे सगळे समाज आहे त्यांचा, जसं की आपण हिंदू मुस्लिम हे ते म्हणतो तसं काही नाही आहे.
हम्म, हम्म. बरोबर, काही नाही, काही नाही.
इथे सर्व धर्माची मुलं आहेत आणि सगळे एकमेकांना सांभाळून एकमेकांबरोबर राहतात, एकमेकांची केअर करतात.
बरोबर.
एकमेकांना समजा एखादा खात नसेल तर त्याला खाऊ पण घालतात, अगदी पोटात भरवण्यापर्यंत काम करतात, आईसारखं पण रोल करतात, थोरल्या भावाचा रोल करतात. अशा पद्धतीचं हे काम चालू आहे.
Very good.
यांना शिकवायला 2 टीचर येतात आणि 4 काळजीवाहक आहेत आणि हे चव्हाण आमचे MSW आहेत.
Okay. Okay. मग सर, यांना हे जे काय तुम्ही आता मुलांची काळजी घेता वगैरे, याच्यासाठी काही लोक येत पण असतील, मदत पण करत असतील, ते सगळं फंडिंग वगैरे पुरतात का?
असं करतात. समाजाच्या मदतीमधूनच हे काम चालू आहे आणि बाकी जिथं कमी तिथं आम्ही
ओके. मग आता हे सगळे लोक काही फंडिंग वगैरे करतात, पण तेवढं पुरतं का आपल्याला का, किंवा मग तुम्ही आणखी त्यासाठी?
नाही पुरत. बऱ्याच वेळा आमची अशी म्हणजे फार म्हणजे ससे होलपट होते, बऱ्याच वेळा अडचणी येतात.
ओके. ओके.
कधी कसं असतंय, आम्ही एखाद्याला सांगितलं किंवा आम्ही स्वतःहून कोणाला तरी फोर्स करत नाही किंवा तुम्ही आपल्या या महिन्यात आले होते आणि या महिन्यात आलंच पाहिजे असं आम्ही कोणालाही काही फोन नाही करत.
बरोबर. याच पाहिजे, हां. बरोबर.
शक्यतो तुम्ही स्वतःहून जर विचारलं की इथे काय रिक्वायरमेंट आहे तर त्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला कळवतो.
हां. अच्छा.
मग त्यानुसार आपल्याकडे काय गरज आहे, गहू आटा आहे, साखर आहे, चायपत्ती, डाळी, हे ते कडधान्य, अशा पद्धतीचं आम्हाला जे पाहिजे तेवढं आम्ही रिक्वायरमेंट सांगतो.
हम्म. ओके. ओके.
त्यामध्ये असं नाही आहे की आम्ही तुम्हाला 4 पोती तांदूळ द्या बोललं की 4 पोती द्यायला पाहिजे. तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसं झेपेल तुम्ही 10 किलो, 5 किलो, 2 किलो ह्या पद्धतीनं तुम्ही देऊ शकता. अगदी 10 गोण्या जरी दिल्या तरी आम्हाला काही अडचण नाही.
ओके.
कारण कसं आहे, महिन्याला साधारण 120 किलो तांदूळ लागतं मुलांना.
लागतं, बरोबर.
कारण त्यामध्ये कसं असतंय, सकाळ संध्याकाळचा डाळ भातच असतं.
सकाळ संध्याकाळ दोन टाइम जेवण. ओके.
कधी कधी आम्ही नाश्त्यामध्ये सुद्धा खिचडी देतो किंवा संध्याकाळी दुपारी जर जास्त जेवण केलेलं असतं तर संध्याकाळी आम्ही त्यांना नाश्त्यामध्ये खिचडी देतो.
हम्म. ओके. ओके. अच्छा.
तर त्यासाठी 120 130 पर्यंत तांदूळ जातात आणि 100 किलो आटा लागतो गहू.
लागतं. ओके.
कारण आम्ही गहू डायरेक्ट घेत नाही, कारण त्याला ठुशी लागतात, खराब होतात.
हम्म. बरोबर, बरोबर.
त्यापेक्षा जे रेडीमेड पिशव्या मिळतात किंवा आणखीन कोणी स्वतःहून आणून देतं तशा पद्धतीचं आम्ही घेतो.
हम्म. ओके.
डाळी आहेत, तूर डाळ आहे, मसूर डाळ आहे, त्यामध्ये कडधान्य आहेत.
हम्म. आता हे जे मुलं आहेत, हे मुलांना यांचे आई वडील वगैरे कधी भेटायला येतात काय वगैरे?
हां, त्यांना जेव्हा वाटतं तेव्हा येऊन जातात भेटायला.
अच्छा.
असं काही कोणाला असं नाही म्हणत नाही.
हां.
महिन्यातून एखाद्या वेळेस येऊन भेटून जातात. काही काही पालक 6 महिने पण येत नाही.
हां.
कधी कधी स्वतःच्या
मग ते पालकांचं काय पैसे वगैरे ते देतात महिन्याला वगैरे?
वेळेनुसार येतात. आमच्याकडे कसं टोटली फ्री आम्ही हे चालवलं होतं सुरुवातीपासून.
फ्री वगैरे. Okay okay.
तर कोरोनानंतर फक्त आम्हाला अवघड झालं होतं.
ओके, हां.
कोरोनामध्ये बऱ्याच लोकांचे जॉब गेले, बरेच लोक असे याच्यामध्ये लागले.
ओके.
या पिरियडमध्ये माझी स्वतःची मिसेस ती स्वतः सगळं हे बघायची, ती कोरोनामध्ये एक्सपायर झाली.
हं. अच्छा.
त्यानंतर आम्ही हा विचार केला होता की बंद करून टाकावं, पण तरी पण आम्ही काय विचार केला, तिची इच्छा होती हे काम कंटिन्यू चाललं पाहिजे, म्हणून आम्ही परत कंटिन्यू केलेलं आहे.
बरोबर. अच्छा.
आणि परत काय होतं आहे, आपण एकाच ह्याच्यामध्ये राहिलो तर आपल्याला टेन्शन असतंच, पण त्यापेक्षा आपण याच्यासाठी आपला रविवार शनिवार सेकंड फोर्थ सॅटर्डे सगळे मी शनिवार येणार.
असतंच.
आणि हे जे काम आहे म्हणतो आपण, बरेच लोक येतात, भेटतात, ते सांगतात की हे खरोखर आपल्या ज्या 21 प्रकारचे अपंग आहे त्यापैकी हा जो ग्रुप आहे सगळ्यात म्हणजे निरापराध निर्भय आहे, कुठल्याही पद्धतीचा स्वार्थ हेतू नाही आहे त्यांच्याकडे, आपला परका कुठल्याही ते मानत नाही, फक्त त्यांच्या त्यांच्यामध्ये मस्ती करतील, कुठला धर्म जात ते आम्ही मानत नाही, ते पण मानत नाहीत.
हं. येस. बरोबर. हं, हं.
असे
Okay, okay. आणि हे जे आश्रम आहे, त्या आश्रम आता हे तुमचं हे रेंटने आहे असं ऐकलं मी.
हे सध्या भाड्याने आहे. 2000 म्हणजे पुढच्या 2 वर्ष आपल्याला अजून त्याची तारीख आहे 30 नोव्हेंबर 2026 तोपर्यंत त्यांनी दिलेला आहे भाड्याने.
ओके. Okay, okay. अच्छा.
त्याला साधारण 10,000 रुपये भाडं आहे, दर मंथली ते वाढत राहत दरवर्षी, आणि त्या हिशामधून याला डिपॉझिट नाही आहे, त्या पद्धतीनं आम्ही घेतलेलं आहे.
ओके. मग तुमची अशी काही रिक्वायरमेंट आहे का? म्हणजे लोकांना तुम्ही काही सांगू शकता का पब्लिक फंडिंगसाठी वगैरे?
याच्यामध्ये आम्ही मेजर जे असतं अन्नधान्य मेन आहे, त्यानंतर कोणी दिलं तर लाईट, पाणी, भाडं, आणखीन मुलांना जे लागणारे कपडे आहेत, आता आपण अंगावरती बघताय ते कपडे आहेत, अशा पद्धतीचं आहे.
ओके. ओके. बरोबर. अच्छा, अच्छा.
बिछोणे आहेत, गाद्या लागतात मुलांना.
अच्छा. ओके.
काय असतं, मुलं देणारा जो देतो ते त्याच्या लेवलचं देतात, ते कधी जास्त काळ टिकतं, कधी कमी काळ टिकतं, पण ते कसं दर 2 वर्षांनी 1-1.5 वर्षांनी ते आपल्याला गाद्यांची गरज लागते.
हां. बरोबर. ओके. बरोबर.
त्यामध्ये बेडशीट लागतात. मुलं काय करतात, वापर जो असतो मुलांचा आपल्या नॉर्मल माणसासारखं नाही आहे, ते कसेही हे करतात, वापरतात, कधी ते घाण करतात, फाडतात बऱ्याच
संसारच सगळे. नाहीये, नाहीये, नाही.
ते तर आहेच.
वेळा. आता जो मुलगा आहे मागे बसला
हो हो तो.
तो स्वतःचा अंगावरचा टी शर्ट तर फाडतोच फाडतो, त्याला कसा असा राग बीग आला तर, आणि शेजाऱ्याला बसलेल्याला पण तो फाडून टाकतो अंगावरचा.
दुसऱ्यांचा पण. अच्छा, अच्छा, अच्छा.
असा हात ठेवला ना खाली उतरवतो तो, एवढी ताकद तो येतो. आणि असे जे टी शर्ट असतात दर महिन्याला 4-5 तो आरामात फाडतो.
लागतो.
त्याला जेव्हा जेव्हा कधी राग येतो तेव्हा तो हे करतो.
मग आता यांच्या डेव्हलपमेंटचं काय, म्हणजे यांना टीचर वगैरे येतातच, बाकी ऍक्टिव्हिटी काय होतात, म्हणजे वृक्षारोपण वगैरे काय काय होतं?
हा ॲक्टिव्हिटीमध्ये कसं आहे ना, गुंतवून ठेवलं जातं.
Okay.
Music थेरपीसारखं आपला जो हे साऊंड बॉक्स आहे त्याच्यावरती आपले टिपिकल गाणे वगैरे वाजवायचे, देवाधर्माची जे काय असतील ते त्यांना जे आवडतात वेगवेगळे गाणे ते वाजवून त्यांना थकवण्याचा प्रयत्न केला जातो दिवसभर.
Music therapy. Okay. ओके.
आणि जास्तीत जास्त ते बिझी ठेवले जातात.
अच्छा.
त्यांना ड्रॉइंग वगैरे करतात, काही ABCD बाराखडी 1 ते 50 पर्यंत उजळणी ह्या गोष्टी ते करू शकतात.
हां हां. Okay, very good, very good.
आणि काही वेळा ABCD सुद्धा ते बोलतात त्यातले. आता ह्याच्यामध्ये काही बरेच मुलं आमच्याकडे डेव्हलप होऊन गेले.
अच्छा.
आपल्याकडे जवळपास 7-8 मुलं असे आहेत की जे स्वतः चांगल्या पद्धतीने इथे राहिले, आता घरी पण ते काही त्रास देत नाही.
Okay okay.
आणि काही असे 3-4 अशी मुलं आहेत. एक मुलगा आमच्याकडे सुरुवात जो आला होता तो पूर्ण व्यसनाधीन होता.
अरे बापरे.
त्याला त्याचा वापर लोक करायचे की जे नाही का आपण गटारीवरती बसून सिटीच्या बाहेर असतात आणि तिथे सगळे चर्शी हे ते असले लोक असतात, तिथे ते गांजा, सिगारेट, बिडी हे ते सगळं त्याच्या हस्ते मागवायचं, दुकानावरून दारू घेऊन यायचं, सगळं आणून तो द्यायचा, त्यातलं थोडंसं त्याला द्यायचे ते, म्हणजे सिगारेट, दारू, गांजा जे बी असेल ते त्याला द्यायचे.
हां.
त्याला ते व्यसन लागलेलं होतं. जेव्हा तो सुरुवातीला आला, त्याची आई आणि त्याची बहीण, वडील नव्हते, तरी पण त्याला इथं आणून सोडल्यानंतर, इथे नव्हतो आम्ही, दुसरीकडे होतो, तर तिथे पूर्ण कंपाऊंड होतं, कंपाऊंडवरून उडी मारत होता तो, मला इथं नाही थांबायचं, मला दारू द्या, हे द्या, गांजा द्या, काय जे असेल तर बिडी सिगारेट मागायचं.
ओके.
तेव्हा त्याला आम्ही, तो मतिमंदच होता पूर्ण, पण त्याला आम्ही पुढच्या उद्या देऊ, उद्या देऊ या आशेवरती 2, 2.5, 3 वर्ष तो होता आपल्याकडे.
Okay
3 वर्षामध्ये त्याला शिकवलं गेलं, कुठलंही व्यसन त्याच्याकडे त्यांनी केलं नाही मधल्या त्या काळामध्ये. आणि त्याला ड्रम सेट आमच्याकडे होते, तो ते छान वाजवायचा, म्हणजे तो मतिमंद असून पण त्याला ती लय माहीत होती.
okay.
आजच्या घडीला तो एकदम 75% चांगलं काम करतोय, मॉलमध्ये काम करतोय तो सध्या पॅकेजिंगचं.
Wow, very good, very good, very good.
आणि मॉलमध्ये काम करून कधी कधी तो आम्हाला ह्या मुलांना भेटायला येतो, फार अंधेरी आणि इथं
Okay.
अरे बापरे.
या अंधेरीवरून तो एकटा येऊन भेटून जातो, त्याला
म्हणजे तुम्ही चांगले मुलं घडवलेलं आहात.
घडवू शकतो असा आहे, वेळ देतात.
खूप छान आहे, खूप छान आहे. आता आपण इतक्या मुलांना भेटायला आलो, ह्या मुलांना तर खूप आनंद झाला. तुम्हाला कसं वाटलं आम्ही सगळे आलो तर?
बघा कसं असतं माहिती आहे का, आनंद हा मान्यावर आहे, आहे की नाही.
हो,
त्यांच्या गरजा वेगळ्या आहेत, माझ्या गरजा वेगळ्या आहेत, तुमच्या गरजा वेगळ्या आहेत.
वेगळं आहेत. हो,
आम्हाला तर नेहमी असं वाटत राहतं की दर दिवशी मुलांना भेटायला लोक आली पाहिजे, इथल्या त्यांच्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या पाहिजे.
कोणी ना कोणी, हा कोणी यायला पाहिजे. एक्झॅक्टली, बरोबर आहे.
त्यांना काय गरजा आहेत ते पण त्यांनी बघितल्या पाहिजे.
बरोबर.
बघितल्या पाहिजे हे काय कंपल्सरी नाही आहे, पण एक समाजाचं जे देणं आहे, म्हणजे कसं असतंय, हे माझं सुद्धा एक देणं आहे कुठल्या तरी जन्माचं.
नाही आहे कंपल्सरी, पण कुणाला वाटतं त्यांनी करायला पाहिजे.
आपण जर मानत असाल तर, आपण जर मानत नसू तर ते आपलं काहीच नाही आहे.
हां. बरोबर आहे, खरं आहे. काहीच नाही.
तर त्या पद्धतीचं आहे. आपल्याला जी सेवा वगैरे करायची असेल, 2000 तुमच्या माहितीसाठी सांगतो, 2008ला मला अटॅक येऊन गेलेला आहे,
बापरे,
पहिला अटॅक. पण मी त्याच्या अगोदर 2005 पूर्वीपासून मला हे चालू करायचं होतं, पण ते कसं चाल ढकल चालली होती.
छान झालं ना?
जेव्हा अटॅक येऊन गेला त्या दिवशी मी अगदी पुढच्या सेकंदात काय होईल तो जो त्रास होता मला, मी जाणवलं मला की माझं काही खरं नाही आहे. पुढच्या सेकंदामध्ये आहे नाही आहे होऊन जात होतं. तरी पण ते बघा, वरच्याची काय इच्छा असेल, त्याला वाटलं असेल की ही
देवाची कृपा.
तुम्हाला फॅमिली घरात मग?
सेवा ह्याची राहिलेली आहे, ह्याला पूर्ण करू दे, जेव्हा उचलायचं तेव्हा उचलेल.
मगच नेणार. मग तुमची
पण त्या पद्धतीनं मी माझ्या ह्याला मी पूर्ण माझं आयुष्य आता ह्याच्यामध्ये सोडलेलं आहे की
सोडलं.
देवाने तुम्हाला त्यासाठीच थांबवलेलं आहे की ह्या मुलांची तुम्हाला काळजी घ्यायची तुम्ही एक.
ह्या मुलांना म्हणजे त्यांनी मला फक्त त्यांनी एक टच करून दिलं आहे.
हा.
त्यानंतर मी माझ्या सगळ्या गोष्टीमध्ये म्हणजे पहिलेपासून मी कधी चहा पित नाही, साखर कमी, सगळ्या गोष्टी असतात, तरी पण मी त्या आत्ता सगळ्या अवॉइड करतो, कारण ते आपल्याला परत नको त्रास.
ओके. बरोबर.
मग ह्या मुलांसाठी आजच्या घडीला मी 16 वर्ष झाले हे काम करतोय.
अच्छा, अच्छा.
हम्म.
2008ला जुलै 15ला, 15 जुलै 2008 त्या दिवशी मला तो अटॅक येऊन गेला. जवळपास 10 दिवस मी हॉस्पिटल ज्युपिटरला होतो. त्याच्यानंतर जेव्हा आलो, पहिले पेपर तयार केले आणि हे काम भाड्याच्या घरामध्ये आम्ही सुरू केलं. पहिल्या दिवशी म्हणजे ॲडमिशन जेव्हा आम्ही केलं तर एक मुलगा आला होता.
हम्म.
सुरुवातीला आम्ही सांगत होतो टोटली फ्रीच आम्ही सुरुवात केलेलीच आहे. आणि 2000 ह्या कोरोनापर्यंत आमचं हे वातावरण असंच होतं आणि टोटली 37 मुलं झाली.
अरे बाप!
पण त्यामध्ये कसं स्टाफ पण ठेवला होता आणि त्यावेळेला सुरुवात होती, त्यामुळं मानधन वगैरे आम्ही देत नव्हतो लोकांना. आजच्या घडीला आजही जरी झालं तरी 7-8 हजार रुपये, कोणाला 5,000 ह्या पद्धतीनं चालू आहे.
व्हेरी गुड.
आणि मुलांना आम्ही सुरुवात म्हणून एक आज प्रत्येक पालक जे जुने आहेत त्यांना सवय आहे की ते काही देणार नाही, पण जे नवीन मुलं जुळत आहेत 18 वर्षाच्या वरची असतील तर त्याला आम्ही 10,000 फीस सांगितलेली आहे आणि जो 18 वर्षाच्या आतला मुलगा आहे त्याला 5,000.
बरोबर.
अच्छा.
कारण मी एकटा किंवा माझा ग्रुप
हे करणं अवघड आहे, अवघड आहे.
किती करू शकतो?
किती आपण करू शकतो. आज 16 वर्ष आम्ही केली सेवा,
केले तर.
नाही, तुमचा आता महिन्यालाच इतका खर्च आहे म्हटल्यानंतर 1 लाख रुपये तर तुमचा
नाही आणि आपल्या घरातच
महिन्याचा जो लाख
खर्च.
किती खर्च असतो.
रुपयाच्या पुढे खर्च आहे तो आपण कुठून करणार आहे.
एक्झॅक्टली, बरोबर आहे.
आणि काही पालक असे आहेत ना, जेव्हा मनाला येईल तेव्हा ते हे करतात.
ते करतात, नाही करतात, असं पण असतं.
आणि या मुलांना ते काही टाकाऊ म्हणून बघतात पालक.
बरोबर.
नॉर्मल मुलगा असेल तर त्याला बाहेर पाठवतील, इनके वेगवेगळ्या शाळांमध्ये शिकवतील, त्या पद्धतीचं असतं सगळं.
खूप छान माहिती दिलात तुम्ही, खूप बरं वाटलं.
तुमची फॅमिली?
तुमच्या फॅमिलीबद्दल सांगा.
माझा एक मुलगा आहे, मुलगी आहे आणि आता नवीन मिसेस मी हे केलेलं आहे तसं, कारण घरच्या सगळ्या व्यवस्था करायचं तर
ओके.
बरोबर, पूर्ण पडणार.
मी एकटा तिथे पूर्ण पडणार नाही. त्यामुळं म्हणजे माझे जे सासरे होते पहिले, त्यांनी स्वतःहून या मुलांच्या अडचणी बघून त्यांनी हे करून दिलेले. तर त्यामध्ये त्यांचाही एवढं हे नाही आहे, कुठले सगळेजण आपल्याला सहकार्य करतात असं आहे.
तुम्ही राहायला कुठे?
मुलं काय करतात मग तुमचे?
मी बदलापूर, आपलं जे गायत्री गार्डन आहे तिथे आहे.
बदलापूरलाच का? मग तुम्ही रोज अपडाऊन करता?
मग आता ह्याच्यामध्ये प्रत्येकाची मी ओळख करून देऊ शकतो तशी.
अभिषेक.
नो मस्ती.
हां, घ्या. एवढं इथपर्यंत काढलं आहे.
हा प्रथमेश पाटील, हा डोंबिवलीचा राहणारा आहे.
ओके.
त्याची आई टीचर आहे.
अरे बाप.
टीचर तुम्हाला माहीत असेल, टीचर किती प्रेमळ असतात, लहान मुलांना किती छान छान हे करतात. त्याची आई पण टीचर असून थोडंसं दुर्लक्ष करतात त्या. त्याची बहीण आहे, कधीतरी वर्ष 6 महिन्याला एकदा येतात ते. आणि हा जो आहे मिराज, हा भिवंडीचा आहे.
नको बाय.
हा एकदम शकाल अशा पद्धतीचा आहे, कडक आणि काटक असा आहे तो. तो सुरुवातीला जेव्हा आला होता ना, आपली बॅग आपल्या पाठीवर आणि जे दिसतं ते माझ्या बॅगेमध्ये सगळं ठेवायचं आणि झोपताना पण बॅग काढायचा नाही.
काय करायचं? अरे बापरे.
आज अशी परिस्थिती आहे, असं कुठल्याही ॲक्टिव्हिटी करत नाही आणि बाराखडी ABCD सगळं ड्रॉइंग वगैरे करायला प्रयत्न करतो. कपिल मागे आहे, तो बघा असा सतत ह्याच्यामध्ये असतो त्याच्या त्याच्या विचारामध्ये. त्याचे वडील मला स्टेशनला भेटलेले होते, मुलुंड स्टेशन. तिथे ते मेणबत्ती, अगरबत्ती हे असलं एवढं मोठं बोचकं घेऊन ते तिथे स्टेशनवर फिरत होते आणि मी बसलो होतो गाडी वाट बघत.
स्वामी
तेव्हा मी विचारलं, इकडे या जरा, एवढं वय झालं हे असं काम करता. त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं, असे जे मतिमंद मुलं असतात ना, ते आम्ही लोकांनी बनवलेलं आहे आणि हे मी विकतो म्हणून. मी म्हणलं इकडे बसा. आता बसवलं. मी म्हणलं आपल्याकडे पण अशी मुलं आहेत, पण आम्ही हे केलं नाही आहे, तुम्ही नक्की काय करता? तर त्यांनी सांगितलं की हे मी कसारा तिथे एक वेगळी संस्था होती, त्याच्याकडून ते आणायचे आणि विकायचे.
रोजी रोटीचा प्रश्न होता त्यांना, त्यामुळे तर त्यांनी त्यावेळेला न न सांगता की माझा मुलगा आहे काय आहे नाही आहे, न सांगता माझा नंबर घेतला आणि त्याच्या आईला तिसऱ्या दिवशी इथं पाठवलं. आणि त्याचं काय व्हायचं, एवढा मोठा मुलगा झालाय, काही काम करत नाही म्हणून त्यांची दोघांची भांडणं घरामध्ये. हा, त्या कपिलचं त्याचे वडील पण त्याच्याशी मारामारी करायचे दोघं. हो. अगदी म्हणजे रवींद्रनाथ टागोर जसे नाही का, एकदम मस्त दाढी, पंजाबी आहेत ते, अशी दाढी मस्त, एकदम गोरा गोमटा माणूस, तरी पण त्याला ते माहीत होतं, पण त्याच्यामुळे फार डेव्हलपमेंट नाही झाली.
मोईन.
कपिल तो 30, 32, 33 वर्ष आहे त्याचे. हा हा, तो सगळ्यात मोठा आहे. आणि त्याचे आई वडील कधी वारले तर आम्हालाही माहीत नाही. आणि ज्यांनी आमच्याकडे सोडलं एक.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. खूप खूप धन्यवाद.